नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे होळी हा सण. होळी या सणाविषयीची यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. होळी हा सण का साजरा केला जातो, त्याचबरोबर होळी या सणाला कोणकोणते उपाय सेवा केल्या पाहिजेत, तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा आपल्याला होळीच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उपायासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात, बाधा असतात. एखाद्यानं करणी केलेली असते किंवा ग्रहदोष, वास्तुदोष असतात. आपल्या एखाद्या मुलाचा विवाह ठरत नसेल किंवा घरामध्ये असणारे सततचे आजारपण, आपण कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी मध्ये घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असणे, घरामध्ये लक्ष्मी न टिकणे, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी येणे, यामुळं आपण त्रस्त असतो आणि त्यामुळंच आपण ह्या संकट, हे विघ्न किंवा ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत असतो, उपाय सेवा करत असतो. असे जर आपण उपाय करताना जर काही विशिष्ट तिथींना हे जर उपाय केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवताचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपण केलेल्या सेवेचं फळ देखील आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जो उपाय केल्यानं मी अगोदरच सांगितलेली जी काही संकट आहे तुमच्यावरची तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो होळीच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच होळी पेटवल्यानंतर तुम्ही कधीही रात्री करू शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम होळीच्या ठिकाणी जाऊन होळीची विधिवत पूजा करायची आहे. होळीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावर जी काही संकट आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर त्या दूर करण्यासाठी त्या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुन्हा घरी यायचं आहे आणि मी आता तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ कुठे तुटलेला म्हणजे तडा गेलेला नसावा. त्याचबरोबर एकाक्ष नारळ देखील हा उपाय करण्यासाठी घ्यायचा नाही. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आहेत आणि दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, दोन काळी मिरी ठेवायची आहेत. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरून हा जो नारळ आहे तर तो नारळ सात वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. आता तुम्ही प्लेटमध्ये ठेवून घेऊ शकता किंवा हातामध्ये नारळ घेऊन फिरवला तरी चालेल. प्रत्येक व्यक्तीविषयी जी काही अडचण असेल, संकट असेल, विघ्न असेल तर ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवून झाल्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे घराच्या बाहेर यायचं आहे आणि प्रवेशद्वारावरूनही सात वेळा तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे नारळ. आणि ज्या ठिकाणी होळी पेटवलेली आहे तर त्या होळीमध्ये नेऊन हा नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर पुन्हा एकदा अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला अखंड दोन तमालपत्र घ्यायचे आहेत, कुठेही फाटलेली तुटलेली किडलेली नसावीत. यावरती एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला चार अखंड लवंगा, चार काळी मिरी, चिमूटभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही पुन्हा एकदा तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही हा उपाय देवघरासमोर बसून करू शकता किंवा घरात कोणत्याही ठिकाणी बसून केला तरी देखील चालेल. शक्यतो देवघरासमोरच बसून हा उपाय केला तर अतिशय उत्तम. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा देवघर आहे तर त्या देवघराजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणताही उपाय सेवा करत असताना अग्नीला साक्षी ठेवूनच हा उपाय करायचा असतो. त्यामुळं आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, आपल्या इष्टदेवतांची कुलदेवतांची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या प्रत्येकावरून ओवाळायच्या आहेत आणि पुन्हा एकदा दरवाजावरून देखील आणून ओवाळायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या घराच्या बाहेरच्या दूर अंतरावरती नेऊन या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही फेकून दिल्या वाहत्या पाण्यामध्ये तरी देखील चालतील. आणि घरामध्ये येत असताना स्वच्छ पाय हातपाय धुवून यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो घरामध्ये जाळायचा आहे. संपूर्ण घरामध्ये त्याचा त्याचा धूर करायचा आहे, कोणतीही जागा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर उपाय करताना ज्या ज्या व्यक्तीवरून आपण या वस्तू ओवाळून टाकत असतो तर त्या व्यक्तीसंबंधित ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या सांगायच्या आहेत. जर तुमची मुलं किंवा पती नोकरी संबंधित, शिक्षणासंबंधित जर घरापासून दूर असतील किंवा एखाद्या कोणत्या कारणामुळे ती दूर असतील तरी देखील त्यांचे नाव घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तींना हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला होळीला करायचा आहे. त्याचबरोबर दर महिन्याच्या ज्या विशिष्ट तिथी येतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी तर या तिथींना तुम्ही करू शकता. दर शनिवारी केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा उपाय आहे. जर तुम्हाला हे सर्व करता जम शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर हा अवश्य जाळावा. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापूर हा जी घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि त्यामुळं भीमसेनी कापूर हा जाळायचा आहे. आणि दर विशिष्ट तिथीला तुम्हाला मी जे सांगितलेले उपाय आहेत तर ते तुम्हाला उपाय करायचे आहेत. त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी राख आहे तर ती आपल्याला थोडीशी घेऊन यायचं आहे आणि ती राख आपल्या संपूर्ण घराच्या बाजूने फेकायची आहे. जर तुम्ही जर बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये राहत असाल त्या ठिकाणी टाकता येत नसेल तर तुम्ही घराच्या आतल्या बाजूने टाकली तरी देखील चालेल. त्याचबरोबर होळीची जी राख आहे तर त्याच्या पुड्या करून तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी झोपत असाल ते त्या ठिकाणी उशीखाली ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या धनधान्यामध्ये जरी यातील थोडी थोडी राख जरी टाकली तरी ते चालेल किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जरी ठेवली तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या राखीचे देखील उपाय करायचे आहेत. तुम्ही या होळीची थोडीशी राख पाण्यामध्ये टाकून घेतली तरी देखील चालेल. तर असा हा या होळीच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि कोणताही उपाय करत असताना, सेवा करताना ज्या वस्तू आपण उपाय करण्यासाठी घेत असतो तर त्या अखंड वस्तू घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होण्यास मदत होईल. पण परंतु अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणताही उपाय सेवा करताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. आणि कोणतीही सेवा उपाय करताना तो फक्त एकदाच करून चालत नाही, तर तो अनेक वेळा क केला तरच तो त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. उपाय करताना आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं, भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी आणि आपण ज्या देवी देवतांना मानतो तर त्यांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. त्यांचं नामस्मरण करून त्यांना विनंती करूनच आपण कोणत्याही उपायाला, सेवेला उप सुरुवात करायची आहे. आणि उपाय सेवा करताना अगोदर सांगितल्याप्रमाणे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू काही आपण ओवाळून टाकणार आहात तर त्या सहा महिन्याच्या बाळापासून तुम्ही वृद्ध व्यक्तींपर्यंत कोणासाठीही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.